तर राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे, काही दिवसाखाली मी स्वतःचं ब्लाऊज आरीवर्क करण्यासाठी घेतलं होतं. आईला साडी आवडली नाही म्हणून त्या साडीवरचं ब्लाऊज पीस मी स्वतःसाठी आरीवर्क करून घेणार आहे. रात्री दोन तासामध्ये बॅकच्या गोल गळ्याच्या चार लाईन स्टिच करून घेतल्या होत्या आरीवर्क. पुढे डिझाईन कशी करू हे समजणं गेलं होतं म्हणून मी काही दिवसासाठी स्टॉप दिला होता. आणि आता सध्या मी बॅकच्या गळ्याचं सेंटर काढले, कारण की मला जी डिझाईन करायची ती वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाकडा तिकडा येऊ नये. एका कागदावर मी अर्धाच हात, दिल, हृदय जे काय असेल ते काढून घेतले. या अर्धा दिलाला आरीवर्क केलेला ब्लाऊज पीसच्या सेंटरला ठेवून त्याच्यावरती मार्क करून घ्यायचा आहे. कागदावरती डिझाईन काढायचं मेन कारण म्हणजे आपण जे वर्क करणार आहोत ते खालीवर किंवा छोटं मोठं येऊ नये. कागदाचं बनवलेलं या दिलाला आपण आलटून पालटून यूज करणार आहोत, त्यामुळे जे आपण डिझाईन करणार आहोत ते प्रॉपर येईल. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्ही इथं खडूचा यूज करू नका, कारण की खडून केलेलं वर्क लगेचच पुसलं जातं. त्याऐवजी तुम्ही पेन पेन्सिल भेटतं आरीवर्क करायची तर ती घेऊन या आणि त्यांना करा. आली का नाही एकदम प्रॉपर डिझाईन. इथे आपल्याला साडीचा जो कलर आहे त्या कलरचे आपल्याला बुंद आकारातले खडे चिटकून घ्यायचे आहे, ज्यामुळे या ब्लाऊज पीसला चार चांद लागतील. राहिलेला आरीवर्क आपण उद्या करूया. Tata, bye bye, miss you.